नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शेलारवाडीतील योगिता भेगडे यांचा घरगुती गंगावतरण पौराणिक देखावा ठरतोय आकर्षणाचा केंद्रबिंदू. पर्यावरणपूरक साहित्याने साकारलेली गंगेच्या अवतरण कथेची दैवी झलक. मावळ तालुक्यातील शेलारवाडी गावातील सौ योगिता राजू भेगडे यांनी यावर्षी गणेशोत्सवात घरगुती देखाव्यातून शंकराच्या जटेतून गंगा गंगावतरण हा पौराणिक देखावा सादर केला आहे. या देखाव्यातून त्यांनी गंगा अवतरण कथा सुंदरतेने साकार केली आहे. पौराण कथानुसार सगर राजाचा नातू भागीरथ यांनी आपल्या पूर्वजांच्या मोक्षप्राप्तीसाठी स्वर्गातून गंगा पृथ्वीवर आणण्याचा निर्धार केला. गंगेचा प्रचंड वेग पृथ्वीला सहन करता येणार नाही असे ब्रह्मदेवाने सांगितल्यावर भागीरथाने महादेवाची कठोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न केले. भागीरथाच्या विनंतीनुसार शंकराने गंगेचा प्रवाह आपल्या जटेमध्ये सामावून घेतला आणि पृथ्वीवर संत प्रवाह स्वरूपात सोडला. यामुळे भागीरथाच्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त झाला. याच कारणाने गंगेला भागीरथी असेही संबोधले जाते. या देखाव्यासाठी कापूस, कार्डशीट पेपर, पांढरे कापड, पुठ्ठे, भाताच्या पावळ्या व गवत अशा पर्यावरणपूरक साहित्याचा योग्य वापर करण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी गावातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साह व्यक्त करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.